rakhi Sawant सध्या चर्चेत आहे ती म्हणजे हॉस्पिटलाइज असल्यामुळे. पण राखीला नेमकं काय झालंय हे अद्यापही कळलेलं नाहीये. कोणी म्हणते राखीच्या पोटात गर्भाशयाचा कॅन्सर झालेला आहे, तर कोणी म्हणते असं काही नाही. पण खरं बघायला गेलं तर राखी सावंतने तिचं स्वप्न बाळगण्यासाठी खूप कष्ट घेतलं होतं. rakhi sawant लहानपणी जेव्हा डान्स करायची तेव्हा तिला तिचे वडील मारायचे. वडील नसलेले पाहून ती आरशासमोर जाऊन डान्स करायला लागायची. तेव्हा सर्वांना वाटायचं की राखी काहीतरी वेगळं करते आणि ज्यावेळी तिचे वडील घरी यायचे तेव्हा हे करू नकोस, अभ्यास कर असं तिला म्हणायचे. पण राखी सावंतचं मन कधीच अभ्यासात लागलं नाही. rakhi sawant नेहमी म्हणते, मला डान्स हा पहिल्यापासून आवडतो आणि त्यामुळे मी अगदी लहानपणापासून कुठेही गाणं वाजलं तरी नाचायला सुरुवात करते. म्हणून डान्स हीच माझी कला आहे आणि याच कलेच्या माध्यमातून मी बॉलिवूडमध्ये आले असं rakhi sawant म्हणते. सध्या आपण पाहायला गेलं तर राखीला हॉस्पिटलाइज केलं आहे आणि त्यामुळे अनेक चर्चांना उधाण सुद्धा आलंय. तिच्या एक्स हजबंडनं असं सांगितलंय की तिला गर्भाशयाचा कॅन्सर सुद्धा असू शकतो. पण यावर सुद्धा अनेकांनी भन्नाट कमेंट केल्या आहेत. कोणी म्हणतंय खरंच राखी आजारी आहे का, की ट्रोल होण्यासाठी हे सगळं करते, तर कोणी तिचे खरे चाहते आहेत ते म्हणतात राखी आमची कशीही असू देत पण ती लवकर बरी झाली पाहिजे हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आपण बघायला गेलं तर rakhi sawant अगदी सुरुवातीपासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या कारणाने ट्रोल होते, पण ती नेहमी खरं बोलत आले असल्याने तिचे अनेक चाहते सुद्धा आहेत. तुम्हाला राखीबद्दल नेमकं काय वाटतं नक्की कॉमेंट करा आणि अशाच एंटरटेनमेंटच्या स्टोरीज ऐकण्यासाठी पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.